नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिका निवडणुका प्रभाग क्रमांक आठ वर आपण चर्चा करत आहोत. कोणत्या पक्षाकडनं कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत याची माहिती आपल्यापर्यंत आम्ही पोचवत आहोत. काँग्रेस पक्षातले इच्छुक आपण पाहिलेले आहेत, आता बघणार आहोत भारतीय जनता पक्षामध्ये या चारही प्रभा जे आहेत गट, त्या प्रभागातले चारही वॉर्ड यासाठी कोण कोण इच्छुक आहेत. आपण जसं पाहिलं, एक खुला गट आहे, एक महिला खुला गट आहे, ओ बी सीसाठी या ठिकाणी महिला आहे आणि एस सी पुरुष गट या ठिकाणी आहे. तर कोण कोण कुठल्या गटातनं इच्छुक आहे ते आता आपण बघणार आहोत. भाजपमध्ये जे ओपन गट आहे त्या ओपन गटामध्ये सर्वप्रथम आहेत प्रकाश ढोरे, त्याचप्रमाणे सनी निमन, अभिजित गायकवाड आणि आनंद छाजेड हे चार जण खुल्या गटासाठी पुरुष इच्छुक आहेत. दुसरा गट जो आहे हा महिला खुला गट आहे. महिलांच्या गटामधनं कोण कोण इच्छुक आहेत तर ह्याच्यामध्ये आहे सपना आनंद छाजेड, त्याचप्रमाणे भक्ती अजित गायकवाड ह्या इच्छुक आहेत, त्याचप्रमाणे सोनालीताई भोसले या इच्छुक आहेत. ओबीसी महिलांमध्ये जर आपण पाहिलं तर यामध्ये आहेत पौर्णिमाताई रानवडे, अर्चना मुसळे आणि संगीता गायकवाड. त्याचप्रमाणे एस सी पुरुष गट या ठिकाणावरनं भाजपची आणि आर पी आयची युती असल्यामुळे या गटामध्ये सुनीता वाडेकर ह्या एकमेव इच्छुक आहेत आणि त्या इच्छुक जरी असले तर त्यांची उमेदवारी जवळजवळ या ठिकाणी गृहीत धरली जाते, कारण की ते आर पी आयकडनं युतीमध्ये असल्यामुळे त्यांना ते उमेदवारी दिली जाणार आहे. अशा पद्धतीने ह्या भाजपमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत या प्रभागातले, हे आपण प्रभाग आठमधले हे आता आपण बघितलेले आहेत. बाकी पक्षातले सुद्धा जे इच्छुक उमेदवार आहेत ते सुद्धा आपण असेच बघणार आहोत. त्याच्या माहितीसाठी आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.